जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्य सरकारकडून दूध उत्पादकांसाठी 267 कोटी रुपयांचे अनुदान मिळाले असून ऑक्टोबर महिन्याचे अनुदान वितरित करण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्याचे प्रस्ताव देखील सादर करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. दूध उत्पादकांना अनुदान देण्यासाठी राज्य सरकारकडून 267 कोटी रुपये प्राप्त झाले असून अनुदानाची वाटपाची प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. जसजसे प्रस्ताव प्राप्त होतील त्यानुसार ऑक्टोबर अखेरपर्यंतचे अनुदान वितरित केले जाणार आहे. तसेच नोव्हेंबर महिन्याचे प्रस्ताव देखील अपलोड करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. यामुळे दूध उत्पादकांना मोठा दिलासा मिळणार आहे. दुधाचे दर प्रति लिटर 30 रुपयांवर आल्याने राज्य सरकारने जुलैपासून प्रति लिटर 5 रुपये अनुदान दूध उत्पादकांना देण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेतला होता. मात्र त्यानंतर पुन्हा 28 रुपयांवर दर घसरल्याने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 1 ऑक्टोबरपासून प्रति लिटर 7 रुपयांचे अनुदान देण्याचा नवा निर्णय मंत्रिमंडळाने घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रति लिटर 35 रुपये दराची बेरीज कायम राहून दिलासा मिळणार होता. मात्र तब्बल 3 ते 3.5 महिन्यांचे अनुदान रखडल्याने दूध उत्पादकांवर आर्थिक संकट कोसळले होते. अखेर आचारसंहितेनंतर अनुदान वितरणाची प्रक्रिया दुग्ध विकास विभागाने सुरू केली आहे. 10-10 दिवसांच्या 3 मस्टरमध्ये शेतकऱ्यांना महिन्याचे अनुदान दिले जाते. काही शेतकऱ्यांचे ऑगस्टमधील 1 ते 2 मस्टरचे अनुदान बाकी होते. याशिवाय सप्टेंबर व ऑक्टोबरच्या महिन्यातही दूध संस्थांनी अपलोड केल्या आहेत, तेही अनुदान प्रलंबित होते. जसजसे प्रस्ताव प्राप्त होतील तसतसे ऑगस्ट, सप्टेंबर व ऑक्टोबरचे देखील अनुदान वितरण करण्यास दुग्ध विकास विभागाने सुरुवात केली आहे. 91 कोटी रुपयांचे वाटपाचा टप्पा सुरू असून 267 कोटी संपेपर्यंत वाटप सुरू राहणार आहे. दरम्यान नोव्हेंबर महिन्याचे प्रस्ताव ऑनलाईन स्वीकारले जात नव्हते, त्या माहित्या अपलोड करणे अद्याप प्रलंबितच आहे. ते प्रस्ताव देखील अपलोड करण्याच्या सूचना दुग्ध विकास आयुक्तांनी दिल्या आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या दुग्ध उत्पादक शेतकऱ्यांना नक्की शेअर करा आणि तसेच आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलला देखील फॉलो करून घ्या. धन्यवाद.